आणि परवा दिवशी भाऊबीज आहे. सर्वांच्या बहिणी भाऊबीजीला आल्या असतील, पण ऐका, ज्यांच्या बहिणी भाऊबीजीला आल्या नाहीत त्यांनी आपल्या बहिणीकडे जावा, कारण बहिणीला कधीच विसरू नका. कारण आईनंतर जे आपल्याला सगळ्यात जास्त प्रेम करत असते ना, ती फक्त आपली बहीणच आहे महाराज. एका धाग्यावरून कधीच तिची किंमत काढू नका. पैशासाठी ती कधीच आपल्याला राखी बांधत नाही, पैशासाठी कधीच ती आपल्याला ओवाळत नसते. इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया. ती पैशासाठी कधीच आपल्याला ओवाळत नसते. म्हणून सर्वांना अशी माझी विनंती की त्या बहिणीला कधीच विसरू नका, कारण आईनंतर जे आपल्यावर प्रेम करत असते आणि आपला भाऊ कितीही वाईट वागू द्या, पण आपल्या भावावर पण आपल्या भावाला कधीच आपल्या भावाला कधीच सासरी जाऊन अपमान करत नसते. रक्षाबंधन आणि भाऊबीजेला आपल्या रक्ताच्या सख्ख्या बहिणीला कधीच विसरू नका. रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोन सण असे असतात की त्या सणाला आपल्या बहिणीचा, प्रत्येक बहिणीचा हक्क आपल्या भावावरती असतो. आपला भाऊ कितीही वाईट वागू द्या, पण त्याचा कधीच ते अपमान करत नाही. म्हणून त्या बहिणी जर आपल्या भावानं दीपवाळी दीपावलीला साडी घेतली नाही तर आपल्या स्वतःच्या पैशातनं ती साडी घेते आणि आपल्या सासरी जाऊन सांगते की माझ्या भावानं साडी घेतली या दिवाळीला. इतकं प्रेम ते आपल्यावर करत असते. म्हणून त्या बहिणीला कधीच विसरू नका. ती म्हातारी असो, ती तरुण असो किंवा ती लहान असो. लहान असली आणि जर एखाद्यानं चॉकलेट दिली तर ती तिथं चॉकलेट खात नव्हती, पळत पळत घरी यायची, ओढणीनं दोन तुकडे करायची. एक तुकडा आपल्या भावाला आणि एक तुकडा आपल्या बहीण आपण स्वतः खायचे. इतकं प्रेम ते आपल्या भावावरती करत होते. लग्नात जर जास्त कुणा कुणाच्या गळ्यात पडून रडत असेल ना, तर ती फक्त आपल्या भावाच्या गळ्यात पडून जास्त रडत होती महाराज. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्षी आला बाई चंद्र सूर्याची, साक्षी आला बाई चंद्र सूर्याची. कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया. म्हणून त्या आपल्या रक्ताच्या सख्या बहिणीला कधीच विसरू नका.